सादर प्रणव मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड अठ्ठेचाळीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, माणसाला माणसाच्या क्षमता कशा कशा प्राप्त होतात? चौसष्ट कला सांगितल्या. बोलण्याची कला, चालण्याची कला, लिहिण्याची कला, हसण्याची कला, वेगवेगळ्या अशा कला ह्या क्षमतेपासून मिळत असतात आणि क्षमतेपासूनच आपल्याला ऊर्जा मिळते. ऊर्जा आपल्याला चार तत्वापासून मिळते: आप, तेज, वायू आणि पृथ्वी. आकाश हे मोकळं आहे आणि या ऊर्जेचं आकाशात जर सिंह रूपांतर होतं त्यावेळेस सौर ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा माणसाच्या मनात एक शक्ती देते, एक आशा देते, निराशा देते आणि ऊर्जेमुळे माणसाचं जीवन सुखकर होतं. बुद्धाने सांगितलेला सिद्धांत, सुखकर जीवनाचा सिद्धांत आपल्याला ऊर्जेमधूनच मिळतं. जन्म घेणं आपल्या हातात नाही, पण जीवन कसं जगावं हे आपल्या हातात आहे. आणि या जीवनाच्या अनुभवावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे ऊर्जा. ऐका. <clears throat> नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. शून्यामधून आलो शून्यास विश्व केले, शून्यामधून आलो शून्यास विश्व केले, शून्यामधून आलो शून्यास विश्व केले, गतिमान चक्र फिरवी हृदयास फार ऊर्जा. नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. मज थांबता न आले वाटेत जीवनाच्या, मज थांबता न आले वाटेत जीवनाच्या, थकली कधीच नाही सोसून खार ऊर्जा. आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. मी तोडल्या कितीदा सीमा परंपरेच्या, मी तोडल्या कितीदा सीमा परंपरेच्या, निघते युगांतराला ही आर पार ऊर्जा. नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. विज्ञान ज्ञान देते सन्मार्ग बुद्ध करुणा, विज्ञान ज्ञान देते सन्मार्ग बुद्ध करुणा, विश्वात शांततेची क्रांती विचार ऊर्जा. नाही मनात माझ्या नाही नकार ऊर्जा, आहे मनात माझ्या आहे सकार ऊर्जा. मित्रांनो, ऊर्जा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नाही बघितलं ना? तर अवश्य याला सबस्क्राईब्स करा, हीच आपल्याला विनंती करतो. आणि कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. सादर प्रणाम, प्रणाम, प्रणाम.